नमस्कार, बातमीपत्र सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी नागपूर येथून पाहूया. वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांचे प्रकरण संपूर्ण देशभर गाजले. बनावट प्रमाणपत्र आणि नाव बदलून त्यांनी अनेकदा परीक्षा दिल्याचा आरोप आहे. अपंगत्वाचे बनावट प्रमाणपत्र दिल्यामुळे हा विषय चांगलाच गाजला होता. यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगसह परीक्षा घेणाऱ्या अनेक संस्थांनी याबाबत कठोर पावले उचलली आहेत. आता अपंग प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्राची सखोल अशी चौकशी केली जात आहे. मात्र राज्यभर गाजत असलेल्या शालार्थ आयडी घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार चिंतामण वंजारी यांनी बहिरापणाचे खोटे प्रमाणपत्र देऊन एमपीएससीची फसवणूक करत नोकरी मिळवल्याचे समोर आलाय. या प्रकरणाने राज्यभर खळबळ उडाली आहे. शालार्थ आयडी घोटाळ्याचे सूत्रधार चिंतामण वंजारी अटकेत असून त्यांनी यापूर्वी खोट्या प्रमाणपत्राच्या आधारे फसवणूक करत पदोन्नतीही मिळवल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. तसेच शिक्षणाधिकारी पदावर असताना त्यांच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या अनेक तक्रारी करण्यात आल्या होत्या.